चल लवकर, बाहेर गेल्यावरती काढायचं.
असं का?
तसंच असते, सासूबाई आपल्यावर ओरडते.
कसं झटपट पटापट.
चटपट पटापट चल.
पळ. सगळं मशीनलाच लावतोय.
वॉशिंग मशीन आणले मी लग्नात येताना.
होय का? तुला सांगू कोमल, मला कॉलेजमध्ये असल्यासारखंच वाटायला लागले.
का?
तू एवढी छान दिसायला लागले, सुंदर आज. कर नाही तर नाही.
ए नाही, तू पण नाही.
कोमल तू मी पण नाही ऐकणार.
मी काय ऐकू तुझं नेहमी नेहमी?
काय एवढा आवरून आलेस?
कशी दिसतोय मी?
मस्त.
माझं व्हाईट कलरचं चप्पल कुठं आहे?
मला काय माहित. ए ए ए ते लेबल दिसायला लागले, ती उलटं घातलेस कोमल.
हा नाही दिसत. ए नाही नाही, ए गपरे आशिष.
कोमल उलट लेबल दिसायला लागले. नाही नाही, ते चेंज कर. कर नाही तर नाही.
ए नाही, तुझं काय रे नेहमी नेहमी ऐकायचं?
कोमल तू चेंज कर.
मी नाही जात,
नाही नाही नाही, ते चेंज कर मगच जाऊया.
मी येणारच नाही. अरे माझ्याकडे कोण बघणार आहे? दिसलं तर दिसलं लेबल.
ए कोण बघणार आहे? कोण बघणार आहे ते कर.
मी नाही. अरे कोणाला दिसत नाही अंधारात, काही फरक पडत नाही.
ए दिस
तू नेणार नसल्यास तर सांग.
नाही नेणार.
राहू दे, बस बस मग मी चाललो, माझं मी फिरून येतो.
बदल जा. कुठं जातो? जा, चालत जा फिरून.
आशिष चल, आशिष चल.
मी पण तुला कोमल नीट सांगालोय. कोमल मी तुला नीट सांगालोय, मला भांडणं नको आहे.
मी नाही ऐकणार.
जा पटकन.
नो गाईज, फायनली ह्या माणसाने मला लेबलवाला टॉप चेंज करायला लावला.
मला लावणारच की.
मला आज ऐकायचं नव्हतं त्याचं, पण मला बाहेर जायचं फिरायला, मला कंटाळा आलाय, त्यामुळं it's okay. पण दिस is not fair. प्रत्येक वेळी तुझं नाही चालणार आशिष, नाही चालणार, नाही नाही नाही.
ऐकायचं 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 ऐकायचं. तुला सांगू कोमल, मला कॉलेजमध्ये असल्यासारखंच वाटायला लागले.
का
तू एवढी छान दिसायला लागले, सुंदर आज.
आज रोज दिसत नाही?
रोज दिसतेसच, पण आज छान दिसायला लागलेस.
Thank you.
सोडू कॉलेजला उद्या तुला?
सोड की, 11वीच्या वर्गात सोड मॅडम म्हणून.
11वीच्या वर.
मला सांग मी दिसतेय कशी? हुस्नपरी जाणे जहा.
तुम सबसे हसी तुम सबसे जवा.
तुम्ही बघत असाल तर आम्हाला स्पॉन्सरशिप नक्की द्या, अजिबात विसरू नका.
कशाला पाहिजे स्पॉन्सरशिप?
घास केस घास केस घास.
घासतेस का? सगळं मशीनलाच लावतोय.
वॉशिंग मशीन आणले मी लग्नात येताना.
होय काय?
होय
मिळेल मिळेल.
गाईज, तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला फार आवडेल की मला काहीच नाही सांगायचं. दिस
आमचे 2250 सबस्क्रायबर्स झालेले आहेत.
yes yes yes, thank you each and every one जे आमच्या व्हिडिओजला खूप खूप प्रेम देत आहेत आणि असंच प्रेम देत राहा.
Thank you. सबस्क्राईब करत आहेत. Like thank you.
Thank you. मी जाड असून एवढी छान दिसायला, बारीक झाल्यावर कशी दिसेल आशिष?
जातेस की रोज जिमला? 5ला उठून जिमला जातेस, योगासन करतेस.
10,000 स्टेप्स करतेस पूर्ण.
खरं असं असं करायचं आहे व्हिडिओ?
हां, करतेस की पूर्ण.
खोटं का बोलायला?
खोटं का बोलू मी? मी का खोटं बोलू? अगं सांग तुझं खरं काय ते.
खोटं बोलू नको ना.
5ला उठतेस तू रोज सकाळी.
बस.
ही खोटं बोलायला लागली. ही रोज सकाळी 5ला उठते.
नाही.
कोमल, खोटं बोलू नकोस.
नाही रे नाही.
कोमल, मला माहिती आहे तू 5ला उठतेस. 5ला उठून रोज आंघोळ करून योगासन वगैरे सगळं करतेस, देवाची पूजा करतेस. करतेस का नाही?
होय.
मग कशाला खोटं सांगतेस? खरं आयुष्य सांग की.
खरं बोला आशिष, व्ह्यूजसाठी एवढं मोठं मापात पाप करू नकोस.
व्ह्यूजसाठी कशाला? तू आता काय तू 5ला उठून काय व्ह्यूज वाढणार आहेत का? खरं बोलायचं.
पण तू खोटं का बोलायलायस?
लोकांना खरं सांग, आपली लोक आहेत ती, खरं बोलायचं त्यांच्याशी.
टोमणे मारलेस काय मला?
अरे हिला टोमणे कशाला मारू मी?
मला मला प्रवोक करायलास काय?
मी मग उठत नाहीस 5ला?
म्हणजे तुला असं वाटतं का मला तू असं टोचून बोलल्यावर मी जिमला जावं?
अगं तू जातेस ग.
तर गाईज, खोटं बोलायला तो साफ साफ खोटं बोलायला आहे.
मी का खोटं बोलू?
असं काही नाही आहे, माझ्याकडे बघून तर तुम्हाला कळतच असेल. चला आता आपण बाहेर जायचं लवकरात लवकर. कधी येणार गाडी? चल.
अगं असं का ग?
सासूबाई बघतात ना, सासूबाई आपल्यावर ओरडते. चल लवकर, चल लवकर, बाहेर गेल्यावरती काढायचं.
असं का?
तसंच असते, सासूबाई आपल्यावर ओरडते.
कसं झटपट पटापट पळ.
चटपट पटापट चल. हे गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे जिकडे रेझर पडतंय ना तिकडे. घुमाना ये गाडी हलब से पिया, ये दुनिया बडी घाट है. येतं ना मला गाणं म्हणायला? वाव. सो इथं फेस्टिवल भरलेला आहे, आता आपण त्याला एक्सप्लोअर करूया. हे गाईज, माझ्यासोबत जाम मोठा गेम केला आशिषनी. मला बोलला तो आपण जाऊयात तिथं फेस्टिवलला, पण तिथंपर्यंत गेला आणि गर्दी नव्हती म्हणून तो मला परत घेऊन आलेला आहे. शी.
काय कोमल? खाना विथ गाना वन गाणं तू.
हट. नाही तो म्हणला नेला नाही मला.
ओके चल.
बस एवढं.
तू पिणार नाही? की अगं ठेव, बास झालं.
कोमल, ठेवा आता, बास कर. किती वेळ करतेस?
हे गाईज, आम्ही आता फिरून आलोय. माझं वर्क फ्रॉम होम आहे आणि अजून माझं लॉगआउट नाही केलं. माझं काम पेंडिंग आहे, काम पेंडिंग आहे. वाटतंय सगळ्यांना IT job, जास्त पेमेंट, लाईफ सेटल, पण जेवढं हेक्टिक आणि डोक्याला प्रेशर येतंय ना की बास. त्यामुळं कुठलाच जॉब ना कमी नाही आहे. सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की आपलं फील्ड, प्रत्येकाला लोकांचं बघून असं वाटतं, अरे हा किती सुखी आहे, पण इथं डोक्याचं एवढं दही होतंय ना, बस.
तसं नाही, ज्याचं काम त्याचं त्याला.
वर्क फ्रॉम बरोबर. आणि वर्क फ्रॉम ऑफिस तरी परवडलं, आपण 6 वाजता निघून सटकू शकतोय. इथं सटकायलाच वेळ नाही, आपला जायचा यायचा टाईम वाचलेला असतोय. सो इथं करायचं आणि मरायचं.
करा.
त्यामुळं ठीक आहे, चला आजचा
अकाउंटला जमा झालं की कसं चांगलं वाटतंय.
4 दिवस. त्यामुळं चला, thank you. आणि आपला आजचा ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप
धन्यवाद.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा माणसाने मला अजिबात तिथं घेऊन गेलेलाच नाही आहे, बाहेरच्या बाहेर फिरून आणलेला आहे. कारण मी दिवसभर इथं बसलेली असते, मला बसून बसून इतकं हेक्टिक होतंय म्हणून सांगू. सो म्हणून
संपवला आपण ब्लॉग. ब्लॉग संपवला आपण.
का
धन्यवाद मन झाले की पुढं पुढं कश.
नाही, सो म्हणून जाऊ दे. तुम्हाला ब्लॉग आवडला तर सांगायला नक्की विसरू नका. Thank you, bye.
Thank you, bye, good night.